राजू खडतरे, वाणे चिंचाळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Yes yes yes. कितने दिनों से इस फैमिली को ज्वाइन कर चुके हो?
तर मी दो दोन ऑक्टोबर पासून जॉईन झालोय रॉयल फॅ-, फॅमिलीला.
ओके. सर, कोणत्या कारणासाठी या फॅमिलीशी जॉईन झाला होता?
तर माझे अनेक खूप त्रास होते, म-, मला सांगायला पण त्याची लिस्ट बनवायला लागेल, इतके त्रास, खूप त्रास होते सर.
ओके. सांगा ना सर, आपले पार्टिसिपेंट बरेच आहेत, त्यांना जे तुमचे जे त्रास आहेत ते त्रास त्यांना पण आहेत, बऱ्याच लोकांना असतील कदाचित.
हो सर,
येस. तर ते बरं, आता तुम्ही ऑक्टोबर पासून जॉईन आहात, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर सुरू आहे, जवळजवळ दोन महिने तुमचं संपलेले आहे, जॉईन होण्याचं झालेले आहे. तर या दोन महिन्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
अ, खूप बदल झालाय सर माझ्यात. माझ्यात मला त्रास होताना पन्नास साठ टक्केच्या पुढे माझा त्रास पूर्ण कमी होत आलाय सर. थोडा राहिलाय त्रास माझा.
येस. बर, आता जे तुमच्यामध्ये जे त्रास होता, तर काय त्रास होते ते जर समजलं तर म्हणजे बाकीच्या लोकांचे पण बरे होतील, त्यांना पण कॉन्फिडन्स येईल. काय होतं ते पण तुम्ही सांगू शकता असाल तर सांगू शकता.
सर मला किडनी स्टोन होता, किडनी स्टोन होता मला सर. अ, पूर्ण पाठ दुखायची, गुडघे दुखायचे, हाताचे बोटे, पायाचे पंजे दुख-, दुखायचे, मान दुखायची सर. आणि जे भूकच लागत नव्हती सर मला, जेवण मी कसलंच करत नव्हतो. आणि माझं ऍसिडिटी वाढल्यामुळे माझं वजन खूप अठ्ठ्याऐंशी पॉईंट आठ झालं होतं माझं सर. आणि आता सर माझं वजन आज सकाळी पाहिलं मी तर माझं ऐंशी किलो झालंय सर, ऐंशी.
म्हणजे दोन महिन्यात आठ किलो म्हणजे जवळजवळ नऊ किलोचा तुम्ही फॅट लॉस केलेला आहे.
हो सर.
येस, खूप अभिनंदन आहे तुमचं, कारण तुम्हाला कधी वाटलं होतं का याच्या अगोदर की एवढं कमी कालावधीत तुमचं वजन कमी होऊ शकतं असं?
सर मला दोन महिन्याच्या पाठीमागं असं वाटायचं की मी हॉस्पिटलच्या गोळ्या खाल्ल्या, सगळ्या टेस्ट झाल्या, माझं वजन वाढतंय आणि मला वाटायचं सर आता मी ह्यातून काय जगत नाही आणि मी माझ्या जगण्याची उमेद सोडली होती सर. पण ज्या टायमाला मी रॉयल फिटनेस फॅमिलीला जॉईन झालो त्यावेळेस मला दोन तीन दिवसात माझा ते खडा पण पडला सर आणि मला जगण्याची उमेद वाटू लागली. आणि दुसरी गोष्ट असं म्हणतात ना अभंगामध्ये, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तसं तुमचं सकस संतुलित आहार त्या म्हणीप्रमाणे आहे.
येस येस, मी तर डिस्क्लेमर देऊ इच्छितो, कारण हा यांचा वैयक्तिक रिझल्ट आहे. कारण व्यक्ती परत्वे सर्वांचे रिझल्ट वेगवेगळे असू शकतात आणि याच्या यांच्यापेक्षाही चांगला रिझल्ट तुमचा येऊ शकतो. येस सर, तुमचा किडनी स्टोन पडलेला जो तुम्ही त्रासातून मुक्त झालेला आहे त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं अभिनंदन आहे, कारण हा त्रास असणे बऱ्याच लोकांना किती वेदनादायक असतो हे सर्वांना माहित आहे.
हो सर.
येस सर, आठ किलोचा फॅट लॉस आणि इतर जे डिसऑर्डर तुम्ही कमी केले त्यासाठी खूप खूप अभिनंदन. सर, मग आता तुम्हाला कसं वाटतंय सर एवढ्या दोन महिन्यानंतर?
सर मला खूप छान वाटतंय सर.
येस. बरं, आता इथून पुढे कंटिन्यू करायची इच्छा आहे तुम्हाला?
मी सर जोपर्यंत आपली royal fat royal fitness family आहे तोपर्यंत मी काही सोडू शकत नाही सर.
रॉयल फिटनेस फॅमिली तर लाईफ टाईम राहणार आहे सर, पिढी ना पिढी राहत राहील रॉयल फिटनेस फॅमिली, आणि आपल्या पुढच्या पिढी सुद्धा यामध्ये सामील होतील आणि त्यांचं आरोग्य सुधारून घेतील यात नक्कीच. आणि जे आपण मिशन चालवतो फिट इंडिया मिशन अंतर्गत, जे संपूर्ण भारताला फिट बनवायचं आहे, त्यामध्ये सर्वजण आपण समाविष्ट नक्कीच होणार आहोत.
Yes sir. आता जे नवीन जे आपले गेस्ट आहेत त्यांना तुम्ही काय एखादा संदेश देऊ इच्छिता या संदर्भात, आणि हे तुम्हाला जे म्हणजे जे बदल घडले तुमच्या शरीरामध्ये याचं श्रेय कुणाला देऊ इच्छिता?
मी सर्व श्रेय माझे ग्रेट कोचेस कुणाल घाडगे सर आणि रॉयल फिटनेस फॅमिली सर आणि जे आपलं सकस संतुलित आहार आहे ना त्यांना सर्व देऊ शकतो मी सर.
येस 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 जबरदस्त असे कोच आहेत तुमचे कुणाल घाडगे सर, आणि त्यांनी स्वतःमध्येही बदल केला आणि बऱ्याच लोकांना त्यांनी हेल्प केलेले आहे. ज्याप्रमाणे त्यांनी स्वतःच्या आरोग्यामध्ये बदल करून स्वतःला जे आरोग्य मिळालं ते ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं, तसंच तुम्ही सुद्धा तुमच्या जे परिचयाचे लोक असतील किंवा जवळचे नातेवाईक असतील यांना सुद्धा तुम्ही आरोग्य देऊ शकता. कारण आपण अशीच thank you म्हणण्याची आपली पद्धत आहे की जे आपल्याला मिळाले ते कमीत कमी तीन ते चार लोकांना आपण द्यायचं आहे.
हो सर, हो सर.
Yes sir. पहिल्यांदा नाही म्हणणारच आहेत भरपूर, कारण चांगल्या गोष्टीसाठी नकार हा पहिल्यांदा येत असतो, पण काही दिवसांनी तो नक्कीच नकाराचा होकारामध्ये कन्व्हर्ट होण्यास मदत होते आणि त्यांना जसं तुम्हाला आरोग्य मिळाले तसंच त्यांना सुद्धा आरोग्य मिळेल.
सर मी रोज दोघांना तरी कॉल करतो, तुम्ही रॉयल फिटनेसला जॉईन व्हा, तुमचा त्रास आहे ते पूर्ण जाणार, शंभर टक्के गॅरंटी मी देतो असं बोलतोय सर. होय हो बोलतेत मला सर, अजून काही ते जॉईन होत नाही.
हो हो होणारच नाही, कारण जोपर्यंत त्यांना त्रास होत नाही तोपर्यंत ते जॉईन होणार नाही. त्रास झाले की ते आपल्या तुम्हाला घरी येऊन जॉईन करून घेतील.
Okay sir,
yes, खूप छान असा अनुभव आहे सर, आणि असंच जुळून राहा आणि असंच आपल्या शरीरामधील जे बदल घडवून व्यवस्थित निरोगी जीवन जग जगा असा मी प्रार्थना करतो. आणि तुम्ही इथं अनुभव शेअर केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद sir. Thank you very much.
thank you, thank you very much.